Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
घरी कपाटाची चावी बनवण्यासाठी आला आणि तीन लाख सत्तर हजारांवर मारला डल्ला. तारकपूर इंदिरा कॉलनीत घडला प्रकार. व्यावसायिकाच्या घरी कपाटाची चावी बनविण्यासाठी आलेल्या व्यक्तीने कपाटातील आठ तोळ्याचे सोन्याचे दागिने आणि पन्नास हजारांची रोकड असा एकूण तीन लाख सत्तर हजारांचा ऐवज चोरून नेल्याची घटना तारकपूर परिसरातील इंदिरा कॉलनीत घडली. या प्रकरणी व्यावसायिक किशोर होरीलाल कत्रोड वय वर्ष पंचावन्न यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. चार एप्रिल रोजी दुपारी बारा ते साडेबारा वाजण्याच्या सुमारास किशोर त्यांच्या किराणा दुकानासमोर असताना तेथून एक चावी बनविणारा व्यक्ती रस्त्याने जात होता. त्यावेळी किशोर यांनी त्याला मोटरसायकलची चावी बनवतो का अशी विचारणा केली असता त्याने हो म्हणून उत्तर दिले. किशोर यांनी त्याला पार्किंगमध्ये मोटरसायकल दाखवली व तिची चावी देखील दिली. त्याने चावी बनविण्यास सुरुवात केली. त्यानंतर किशोर यांनी कपाटाची चावी लागत नसल्याचे सांगितले. त्याने कपाटाची चावी मागितली असता किशोर यांनी कपाटाची चावी त्याच्याकडे दिली. त्यानंतर ते दोघे चावी चेक करण्यासाठी कपाटाजवळ गेले. तो चावी दुरुस्तीचे काम करत असताना किशोर यांच्याकडे पाहुणे आल्याने ते त्यांना भेटण्यासाठी गेले. चावी बनविणाऱ्या व्यक्तीजवळ किशोर यांची आई आणि मुलगा थांबला होता. काही वेळाने त्या चावी बनविणाऱ्या व्यक्तीने चावी दुरुस्त होत नाही, नंतर येऊन चावी बनवून देतो असे सांगून तेथून निघून गेला. किशोर यांच्या आईने कपाटाची पाहणी केली असता आतील आठ तोळ्याचे सोन्याचे दागिने आणि पन्नास हजारांची रोकड दिसून आली नाही. त्यानंतर त्यांनी परिसरातील सीसीटीव्ही तपासले असता तो चावी बनविणारा व्यक्ती रिक्षातून गेल्याचे दिसून आले. त्यानंतर किशोर यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात माहिती देत गुन्हा दाखल केलाय. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.